नाथसागर धरणाचे सायंकाळ चार वाजेचे अपडेट आलेले आहेत. नाथसागर धरणात नाशिक आणि नगर जिल्ह्यातून आवक येत आहे. ही आवक कायम आहे. दुसरीकडे नाशिक आणि नगरसह राज्यात पावसाचा जोर कमी झालाय. नाथसागर धरणाची सायंकाळची परिस्थिती काय आहे, तसेच आवक किती येत आहे व धरण किती भरलं आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. त्याआधी नाथसागर धरणाचे अचूक अपडेट मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज शुक्रवार सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणाचा एकूण पाणीसाठा हा शहाऐंशी पूर्णांक पंधरा टी एम सी झाला आहे. तर यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा साठ पूर्णांक नऊ टी एम सी इतका आहे. नाथसागर धरणात सध्या सेहेचाळीस हजार चारशे ब्याऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर नाथसागर धरण अठ्ठ्याहत्तर पूर्णांक एकोणचाळीस टक्के भरलेलं आहे. नाथसागर धरणात दर दोन तासाला शून्य पूर्णांक तेहतीस टी एम सी पाणीसाठा जमा होत आहे.